नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली शंभर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे बारा रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली चार हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार नऊशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊ हजार आठशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पस्तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरना, जात आहे लोकल, आवक आलेली सातशे बावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे चाळीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली सहाशे सात क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.